माझे नाव कृष्णत संकपाळ, जुईनगर, नवी मुंबई. माझ्या कवितेचं नाव आहे जन्मदाता. ज्यांनी दाखवली ही दुनिया त्यांनीच केली रे तुझवर माया. ज्यांनी दाखवली ही दुनिया त्यांनीच केली रे तुझवर माया. विसरून चालेल कसे तया, दंडवत चरणी त्यांच्या घालूया. आईने तर जन्मताच दुःख साहिले, आईने तर जन्मताच दुःख साहिले, पित्याचे कष्ट तव डोळ्यांनी नाही पाहिले, पित्याचे कष्ट तव डोळ्यांनी नाही पाहिले. ज्याने केला तुझसाठी जीवाचा आटापिटा, उपकार विसरून होऊ नको रे तू दुर्दैवी करंटा. ठेच लागली कधी आई तुला आठवते, ठेच लागली कधी आई तुला आठवते, मोठाली वादळ पेलताना शक्ती पित्याचीच वटवते. धरुनी बोट बापाने, धरुनी बोट बापाने तुला सोडिले शाळेत, कुरवाळले प्रेमाने तव मायेच्या छायेत. शिकून सवरून साहेब मोठा झालास तर, शिकून सवरून साहेब मोठा झालास तर, भरून येईल आनंदाने आईचा ऊर, भरून येईल आनंदाने आईचा ऊर. नको दुखवू कधी बापालाही, तुझ्याच खातर केली जीवनाची लाही लाही. नको दुखवू कधी बापालाही, तुझ्याच खातर केली जीवनाची लाही लाही. कर्तव्य करण्या पोरा, कर्तव्य करण्या पोरा, कधी तू चुकू नको. मातेसम आपल्या पित्यालाही कधी अव्हेरू नको, मातेसम आपल्या पित्यालाही कधी अव्हेरू नको. बलशाली तुझ्या होण्याला अर्थ असे पित्यामुळे, बलशाली तुझ्या होण्याला अर्थ असे पित्यामुळे, त्यातच दडली रे वेड्या जन्माची रे तुझ्या पाळेमुळे, त्यातच दडली रे वेड्या जन्माची रे तुझ्या पाळेमुळे. धन्यवाद.